श्रावण महिन्यातला महिन्यातला पहिला सण म्हणजे तो म्हणजे नागपंचमी. हे बघा, आम्ही इथं अकलूजच्या अ, जुना बाजार तळावर आलेलो आहे. इथे नागोबाचं मंदिर आहे. त्या महिला दिसत आहेत, सगळ्यांनी फेरा धरलेला आहे. अतिशय सुंदर असा हा अ, भगिनींचा, स्त्रियांचा हा स्नेह सोहळा इथं बघायला मिळत आहे आपल्याला. श्रावण महिन्यातला महिन्यातला पहिला सण म्हणजे तो म्हणजे नागपंचमी. हे बघा, आम्ही इथं अकलूजच्या अ, जुना बाजार तळावर आलेलो आहे. इथे नागोबाचं मंदिर आहे. त्या महिला दिसत आहेत, सगळ्यांनी फेरा धरलेला आहे. अतिशय सुंदर असा हा अ, भगिनींचा, स्त्रियांचा हा स्नेह सोहळा इथं बघायला मिळत आहे आपल्याला.
आज इथं नागपंचमीच्या निमित्ताने बायकांचा उत्साह गगनात मावेनासा झालाय. सगळ्या बायकांना हुरूप आलाय. सगळ्या नटून थटून इथं नागोबाच्या मंदिरात आलेल्या आहेत. सगळ्या खूप आनंदात आहेत. वर्षातून त्यांचा हा एकच दिवस आहे की जे त्यांना खेळायला छान उल्हास येतो. वेळातून वेळ काढून त्या खेळतेत. बायकांचा सगळ्यात आवडता सण नागपंचमी, त्या निमित्ताने त्यांना मोकळेपणाने खेळता येते. छान सगळ्या नटून थटून उल्हासाने इथं नागोबाच्या मंदिरात आलेले आहेत आणि सगळ्या छान खेळत आहेत. पूर्ण.